अंपायर जेवायला गेलेले आहेत तरी आपण आता समीर साळेकर. अंपायर जेवायला गेलेले आहेत तरी आपण आता चला पंच सामना चालू करून घ्या. या ठिकाणी आउट, पंचांच्या आउट. 3 षटकार मारले तोच फलंदाज आला आणि पुढचा 3 षटकार मारले तोच फलंदाज आला आणि पुढचा षटकार. ओ या ठिकाणी मिस फिल्डिंग आणि धाव संख्येत 1 ने.
या ठिकाणी आपल्या वरतुंबी प्रीमियर लीगला शुभेच्छा देण्याचा स्वीकार करायचा आहे. जवळ मैदानामध्ये पहिलं षटक या ठिकाणी संपलेलं आपल्याला पाहायला भेटतंय. आजच्या दिवसामधला सामना क्रमांक आपल्याला पाहायला भेटतोय तो निश्चितच या ठिकाणी 7वा 6वा GK 11 विरुद्ध SHIVSAHYADRI 11. GK 11 टीमने टॉस जिंकल्यानंतर तुम्ही पाहता अगदी बॅटिंग घेतली आणि बॅटिंग करत असताना पहिला बॉलचा या ठिकाणी त्याचबरोबर शेलार साहेब यांचा देखील या ठिकाणी शुभ सन्मान होतोय. आमचे शेलार दादा त्यांना देखील विनंती आपला सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. कांबळे साहेबांच्या शुभ हस्ते आपण शेलार दादांचा शुभ सन्मान करूयात. धावा धावफलकावरती 9 या आकड्यावरती आलेत. पहिल्या बॉलवरती चौका आला आणि त्यानंतरच्या 5 बॉलवरती तुम्ही जर पाहिलं फक्त 5 धावसंख्या खर्च केलेल्या आहेत. षटकामधला दरम्यानचा पुढचा बॉल, हा चेंडू या ठिकाणी तुम्ही पाहता डाव्या यष्टीच्या बाहेरचा आहे. ते अतिरिक्त स्वरूपाची धाव 11 धावा धावफलकावरती आता लागलेल्या आहेत. त्याचबरोबर वरतुंबी गावचे ग्रामपंचायत सदस्य सन्मान चेतनजी कांबळे यांच्या ठिकाणी शुभ सन्मान आपण करणार आहोत. त्यांचा सन्मान या ठिकाणी दादांना विनंती आहे की त्यांनी या ठिकाणी कांबळे साहेबांचा शुभ सन्मान करायचा आहे. चांगला चेंडू या ठिकाणी हाताळला आणि तिथे पुन्हा एकदा एक सिंगल येते. एका सिंगल नंतर टीमची धावसंख्या धावफलकावरती दुसऱ्या षटक प्रगतीपथावर असताना अगदी 12 धावा धावफलकावरती लागलेत. 2 चेंडूचा खेळ संपलाय, 12 धावा धावफलकावरती. षटक क्रमांक दुसऱ्या मैदानामध्ये चालू आहे. या षटकामधला तिसरा बॉल, हा चेंडू चांगला खेळला आहे, त्यावरती एक धाव कंप्लीट केले. दुसऱ्या धावेचा प्रयत्न, क्षेत्ररक्षक थोडेसे फंबल झालेत आणि पाहता पाहता इथे दुसरी धाव कंप्लीट केले. तिसऱ्या धावेचा प्रयत्न होईल का? 2 धावेवरती समाधान या ठिकाणी मानू लागते. एक डबल नंतर टीमची धावसंख्या चेंडू झाले 3, 14 या आकड्यावरती आता धावफलक आलेला आहे. खूप चांगलं आयोजन नियोजन आपल्याला या ठिकाणी या वडतुंबी गावच्या ग्रामस्थांचं पाहायला भेटतंय. षटकामधला दरम्यानचा पुढचा बॉल, त्याचबरोबर आदरणीय प्रवीणजी गवळी साहेब यांच्या या ठिकाणी शुभ आगमन होत आहे. प्रवीणजी गवळी साहेबांना विनंती आहे आपण या ठिकाणी व्यासपीठावरती यायचं. त्याचबरोबर त्यांचे सहकारी मित्र आलेले आहेत, त्यांचं देखील या ठिकाणी वरतुंबी प्रीमियर लीगच्या वतीने हार्दिक हार्दिक असं स्वागत करता. अतिशय गोड असं व्यक्तिमत्व म्हणून आपण त्यांच्याकडे पाहू शकतो. अगदी प्रवीणजी गवळी सर यांच्या या ठिकाणी शुभ आगमन, त्याचबरोबर त्यांचे सहकारी मित्र त्यांचं देखील शुभ आगमन, हार्दिक हार्दिक स्वागत. त्यांना विनंती आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचं आहे. जवळ मैदानामध्ये षटक क्रमांक इथे चालू आहे. अगदी दुसऱ्या षटकामधल्या या पाचव्या बॉल चौथ्या बॉलवरती आलेला आज चौकार.
पाचवा बॉल, इथे चांगला फटका केला, त्यावरती गोशी क्षेत्रामध्ये चेंडू गेला. पुन्हा एकदा एक सिंगल येते, एका सिंगल नंतर टीमची धावसंख्या धावफलकावरती इथे 19 या आकड्यावरती आले. शेवटचा एक बॉल नंतर सांज 11 विरुद्ध उत्कर्ष 11. सांज 11 टीमचे कॅप्टन आपण टॉससाठी या आणि उत्कर्ष 11 टीम आपले देखील कॅप्टन या ठिकाणी मैदानामध्ये पाठवायचे आहेत. हा फटका फसलाय, क्षेत्ररक्षक चेंडू खाली येईल परंतु दूरवरती चेंडू होता. इथे फेकी केल्या आणि तत्पूर्वी 2 धावा कंप्लीट केले. खरं तर इथे यष्टीरक्षकाकडे जर फेकी केली असती तर या मॅचचा टॉस आपण करूयात. चांगला फटका गेलाय, क्षेत्ररक्षक अलाउन the carpet, चेंडू खाली होता परंतु चेंडू गेलाय त्या क्षेत्ररक्षक डोक्यावरून, चेंडू सीमारेषा पार, चरण. पाय दुसरं षटक तुम्ही जर पाहिलं अगदी चांगलं निवांत निघालं होतं, परंतु तिसऱ्या षटकाच्या पहिल्याच बॉलवरती अगदी मोठा फटका केला. इथे 6 धावा येतील. या 6 धावांनंतर टीमची धावसंख्या 27 27 या आकड्यावरती आता धावफलक आलाय. अंतिम 5 बॉलचा खेळ मैदानामध्ये बाकी आहे. 27 धावा धावफलकावरती लागलेल्या आहेत. हा देखील फटका सुरू केला परंतु इथे फटका फसला. इथे चांगला क्षेत्ररक्षक चेंडू खाली आहे, ते चूक होणार नाही. ते झेल पकडले गेले आणि ते खेळाडू बाद होतोय. फलंदाज इथे बॅट्समन इथे बाद झालाय. अनिकेतच्या खेळीचा अंत या ठिकाणी आपण पाहतोय आणि नवीन फलंदाज या ठिकाणी राज गेलेले आहेत. राज या ठिकाणी बाद झालेले आहेत. राज बाद झालाय आणि नवीन खेळाडू मैदानामध्ये आता तुम्ही पाहता आलेले आहेत. सन्माननीय प्रवीणजी भैया गवळी यांच्या ठिकाणी शुभ सन्मान आपण करणार आहोत. एका टीमचे संघ मालक ते आहेत आणि कांबळे साहेबांच्या शुभ हस्ते आपण गवळी साहेबांचा शुभ सन्मान करतोय. हा फटका देखील चांगला आहे आणि हा फटका इथे फसलाय परंतु ते सेव्ह केलात. झेल झाले नाही परंतु षटकार वाचवण्याचं काम इथे झालंय आणि इथे या चेंडूवरती 2 धावा कंप्लीट केलेल्या आहेत. या 2 धावेनंतर टीमची धावसंख्या आता धावफलकावरती 29 29 या आकड्यावरती धावफलकावरती धावा लागलेल्या आहेत. अंतिम 3 बॉलचा खेळ आता मैदानामध्ये बाकी. तिसरं षटक चालू आहे. तिसऱ्या षटकातल्या 3 चेंडूंचा खेळ संपलाय. चौथा बॉल या ठिकाणी गोलंदाज इथे फटका फसलेला आहे. इथे अपील केले, पंचांचं बोट आकाशाकडे वरती गेले आणि अभि देखील इथे आता बाद होतील. अभि साळेकर बाद. सन्मान्य राजू शेठ यांचा देखील या ठिकाणी शुभ सन्मान होत आहे. त्यांना विनंती आपल्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. 4 बॉलचा खेळ संपला, 4 चेंडूचा खेळ संपला तर 29 धावेंवरती धावफलक. शेवटच्या काही चेंडूंचा खेळ आता मैदानामध्ये बाकी. त्याचबरोबर सन्मान्य हितेश दादा यांचा देखील या ठिकाणी शुभ सन्मान होत आहे. हितेश दादांना विनंती आपल्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. 4 चेंडूंचा खेळ संपला, 29 धावा धावफलकावरती लागलेला आहे. शेवटच्या 2 बॉलचा खेळ, 5वा बॉल या ठिकाणी घेऊन निघतील गोलंदाज पुन्हा एकदा दशरथ. दशरथ यांचा शेवटच्या षटकामधला 5वा बॉल. गतीमध्ये वय परिवर्तन केलेला हा चेंडू आहे. इथे एक धाव कंप्लीट केले. प्रदीप सायकर यांची मिस फिल्डिंग आणि इथे काय होतंय मैदानामध्ये, अगदी बॉल अडवण्याचा प्रयत्न बसलेला, लेझी फिल्डिंग, गचाळ क्रिकेट आणि इथे चौकार गेलाय. 5 बॉलचा खेळ संपलाय. चौकारावरती या 4 धावांनी टीमची धावसंख्या 33 आकड्यावरती. शेवटचा एक बॉल आता मैदानामध्ये बाकी आहे. अंतिम एक चेंडू मैदानामध्ये आता बाकी असेल. चला टॉससाठी या सांज 11 आणि उत्कर्ष 11. शेवटचा पुकार आहे. सांज 11 आणि उत्कर्ष 11 त्वरित या.
दुसरा लाव, दुसरा कोणतरी.
दुसरा प्लेअर कोणतरी लावा. बॅटची एज आणि इथे पुन्हा एकदा एक सिंगल. या सिंगल नंतर टीमची धावसंख्या धावफलकावरती 34 या आकड्यावरती धावफलक आलाय आणि 35 धावा आता विजयासाठी बनवायच्या आहेत त्या शिवसह्याद्री 11 टीमला. चला साज 11 टीमचे कॅप्टन टॉससाठी या. उत्कर्ष.
चला 35 धावांचा पाठलाग करण्यासाठी सज्ज झालेली जोडी मैदानामध्ये. पहिल्या बॉलवरती विकासने चौकार खेचला, दुसरा बॉल डॉट. इथे हा चेंडू देखील अगदी खूप चांगला आहे, परंतु पंचांचा इशारा या ठिकाणी आलेला आहे व्हाईट बॉल. 5 धावा धावफलकावरती आलेल्या आहेत. 35 धावांचा पाठलाग करत असताना 30 धावा बनवायच्या आहेत. 2 चेंडूंचा खेळ संपला, येणारे 16 बॉल 30 धावा. खूप चांगली सुरुवात या ठिकाणी विकास चिकणे या फलंदाजाने आपल्या टीमला करून दिलेली आहे.
ब्रुलिक गोलंदाजी एंडवरती षटक क्रमांक पहिलं, पहिल्या षटकामधला दरम्यानचा तिसरा बॉल. इथे हा फटका फसलाय. क्षेत्ररक्षक डाऊन the ball, दोन क्षेत्ररक्षक, झेल होईल का? झेल झाले. आज उत्कर्ष 11 टीमने टॉस जिंकलेला आहे आणि निर्णय घेतलेला आहे तो फलंदाजीचा. गोलंदाजीसाठी प्रतिस्पर्धी टीमला आमंत्रित केलेला आहे. 3 चेंडूंचा केस संपलाय. मैदानावरती 5 धावा धावफलकावरती आलेल्या आहेत. यानंतरची मॅच ती देखील रोचक आपल्याला पाहायला भेटेल. सांज 11 विरुद्ध उत्कर्ष 11. टॉस जिंकल्या उत्कर्ष 11 ने निर्णय घेतला बॅटिंगचा आणि क्षेत्ररक्षणासाठी आमंत्रित केले ते सांज 11 टीमला. धावसंख्या 5 वरती 35चा पाठलाग करत असताना 30 धावांची गरज.
Rupees 13,000 received on PhonePe.
फटका फसलाय, कॅच काय पकडले गोलंदाजाने, चेंडू पडल्या पडल्या कॉल दिला होता कॅच आणि ते कॅच पकडलाय. अजून एक फलंदाज टीमचा माघारी परततोय आणि जवळजवळ इथे जर तुम्ही पाहिलं ना तर या मॅच मध्ये GK 11 team जोशामध्ये आले, जल्लोषमध्ये आले. कुठल्याही प्रकारचा विलंब न करता मैदानाचा ताबा घ्यायचा, बॅटिंगला आपले बॅट्समन पाठवायचे आणि सांज 11 आपण क्षेत्ररक्षण लावायचे. पहिलं षटक प्रगतीपथावर असताना पहिल्या षटकाचे चेंडू आता बाकी आहेत ते 2. 4 बॉलचा खेळ संपलाय. पाचवा बॉल या षटकामधला, षटक क्रमांक पहिलं, पाचवा बॉल. इथे पुन्हा एकदा संधी, परंतु हा चेंडू चांगला खेळलाय, पॉईंटच्या दिशेने फटकवला होता. घोषित क्षेत्रामध्ये चेंडू जातो, एक सिंगल येते. या सिंगल नंतर टीमच्या धावसंख्या धावफलकावरती 6 आकड्यावरती 29 धावांची अजूनही गरज. खरं तर या वरतुंबी प्रीमियर लीगमध्ये तुम्ही पाहिलं असेल सेकंड मॅचमध्ये 4 बॉल 17ची मॅच, 4 बॉल 18ची मॅच, 3 षटकार लागलेत. त्यानंतर 6 बॉल 18ची मॅच, 1 बॉल 6 वरती येऊन टिपले. म्हणजे इथे क्रिकेट आहे आणि या मैदानावरती क्रिकेटमध्ये काही होऊ शकतं. हे आतापर्यंत आश्चर्यजनक रिझल्ट आपण या मैदानामध्ये आतापर्यंत पाहिलेले आहेत.
इथे हा फटका चांगला आहे, चांगला प्रॉपर टायमिंग भेटते, हवेचा वेग देखील त्या दिशेने आहे आणि तुम्ही पहा अगदी निराश होत होती टीम, परंतु या फलंदाजाने षटकार मारलाय. फलंदाज तुम्ही पाहताय अगदी Pradeep Salekar set on fire. षटकारनंतर टीमची धावसंख्या 12 या आकड्यावरती येऊन पोहोचलेले आहे. आता येणाऱ्या चेंडूंमध्ये निश्चितच बनवायच्या आहेत त्या 23 धावसंख्या 12 बॉलमध्ये. या ठिकाणी आपल्या स्पर्धेला शुभ आशीर्वाद देण्यासाठी घणसोली गावचे लाडके नगरसेवक, आमचे आधारस्तंभ डॅशिंग नगरसेवक लोकनेते मंत्री गणेशजी नाईक यांचे विश्वासू नगरसेवक सन्माननीय लक्ष्मणदादा पाटील साहेब यांच्या या ठिकाणी शुभागमन होत आहे. त्यांना विनंती आहे आपण व्यासपीठावर यायचं, त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. 5 मिनिटं मैदानामध्ये सामना थांबवायचा आहे. त्याचबरोबर सन्माननीय चेतनदादा पाटील यांचं देखील या ठिकाणी शुभागमन होत आहे, त्यांचं देखील हार्दिक हार्दिक स्वागत आहे. खरं तर आपल्या वडतुंबी गावच्या तरुणांना कायम मार्गदर्शन त्यांचं असतं आणि कायम मोलाचं सहकार्य त्यांचं असतं. हार्दिक हार्दिक स्वागत. डॅशिंग नगरसेवक आहे, 100% समाजकारण आणि समाजहितासाठी जडणारं नेतृत्व म्हणून आपण त्यांच्याकडे पाहू शकतो. चला मॅच चालू करा. मैदानामध्ये जाऊया. टीमची धावसंख्या धावफलकावरती अगदी 13 आकड्यावरती आलेला आहे. पाठलाग करायचा 35 धावसंख्येचा 13 आकड्यावरती धावफलक येऊन बसलेला आहे. अजूनही मैदानामध्ये 23 धावांची गरज आपण मैदानामध्ये पाहतोय. या ठिकाणी आपण पाहतोय खऱ्या अर्थाने आपल्या स्पर्धेला शुभ आशीर्वाद देण्यासाठी घणसोली गावचे लाडके नगरसेवक आणि आम्ही आमच्या सर्वांचे आधारस्तंभ इथे मैदानामध्ये फटका तुम्ही पाहताय अगदी फसलेला आहे. तो तरी ते एक सिंगल कंप्लीट केले आहे. डॅशिंग नगरसेवक सन्माननीय लक्ष्मणदादा पाटील साहेब यांच्या या ठिकाणी शुभ आगमन. खरं तर खूप गोड व्यक्तिमत्व आहे आणि आपल्या वडतुंबीच्या या सर्व खेळाडूंना कायम त्यांचं मार्गदर्शन असतं. 14 या आकड्यावरती धावफलक आलेला आहे. अगदी पाठलाग करायचा होता 35 धावांचा आणि 14 या आकड्यावरती धावफलक येत असताना दरम्यानचा या षटका हा चेंडू तुम्ही पाहू शकता, अतिशय सुरेख असा चेंडू या ठिकाणी हाताळलेला आहे. खूप चांगला बॉल हाताळलेला आहे आणि या प्रकारची धाव निघत नाही आहे. 2 चेंडूचा खेळ संपलाय. 14 या आकड्यावरती धावफलक मैदानामध्ये आपल्याला पाहायला भेटेल. अजूनही 21 धावांची गरज. हा चेंडू देखील सुरेख हाताळलेला आहे. आत्मविश्वास कमी, उत्साह जास्त होता, अपील केल्या पंचांनी बोट या ठिकाणी तुम्ही सांगू शकता अगदी डिक्लेअर घोषित केल्या आणि एका धावेनंतर टीमची धावसंख्या धावफलकावरती 15 या आकड्यावरती धावफलक आलाय. आता शेवटचे बॉल मैदानामध्ये जर पाहिलं 9 चेंडू आहेत आणि 9 चेंडूमध्ये 20 धावांची गरज.
अंतिम 9 चेंडू 20 धावांची गरज मैदानामध्ये या ठिकाणी आपण पाहतोय. इथे हा फटका देखील फसलाय आणि काही पे नाही काही पे निशाणा आलेला हा डॉट बॉल. या डॉट बॉल नंतर तुम्ही जर पाहिलं अगदी 15 या आकड्यावरती धावफलक पुन्हा एकदा स्थिर स्तब्ध आपल्याला पाहायला भेटतं. 8 चेंडू आता शेवटचे आहेत आणि 8 चेंडूमध्ये इथे गरज आहे ती 20 धावांची. हा फटका देखील अक्रॉस बॅटने केला, इथे फिल्डिंग मिस झाल्या, मिस फिल्डिंग होते आणि तिथून पहा अगदी एक धाव कंप्लीट केलं. दुसऱ्या धावेचा प्रयत्न इथे होतोय आणि पाहता पाहता दुसरी धाव देखील कंप्लीट केल्या. 2 धावा आता कंप्लीट केलेल्या आहेत आणि या 2 धावेनंतर टीमची धावसंख्या 17 या आकड्यावरती. येणाऱ्या काही चेंडूंमध्ये आता आवश्यकता आपण मैदानामध्ये निश्चितच पाहतोय 18 धावांची, 18 धावांची आवश्यकता. हा चेंडू सोडून दिलेला आहे. 17 धावांची गरज आता आपल्याला पाहायला भेटेल. व्हाईट बॉल पंचांनी या ठिकाणी घोषित केलेला आहे. या ठिकाणी आपण पाहतो या स्पर्धेला शुभ आशीर्वाद देण्यासाठी अतिशय गोड असं व्यक्तिमत्व सन्माननीय लक्ष्मणदादा पाटील, समाजसेवक आणि एक आदर्श नगरसेवक सन्माननीय घनसोलीचे लक्ष्मणदादा या ठिकाणी मॅचचा आनंद घेत आहे. तिथे झेल होईल का? कॅच पकडल्या, ही कॅच नाही तर मॅच होती. महत्वपूर्ण विकेट, महत्वपूर्ण खेळाडू इथे बाद झालाय. आता अंतिम काही चेंडू शिल्लक आहेत आणि या चेंडूंमध्ये 18 धावसंख्या झालेली आहे. अजूनही 17 धावांची गरज. खरं तर त्याचबरोबर या ठिकाणी आपल्या स्पर्धेला शुभ आशीर्वाद देण्यासाठी अतिशय गोड असं व्यक्तिमत्व सन्मान्य चेतनदादा पाटील, समाध्यक्ष गावकी गणने. अंतिम 6 बॉलमध्ये 17 धावांची गरज. पहा, आयुष्यात कधी स्वतःला उद्ध्वस्त होऊ देऊ नका, कारण लोक ढासळलेल्या घराच्या विटा सुद्धा सोडत नाहीत. संकटावरती अशा प्रकारे तुटून पडायचं की जिंकलो तरी इतिहास आणि हरलो तरी इतिहासच घडला पाहिजे. इथे आता इतिहास कोण घडवेल ते निश्चितच मैदानामध्ये पाहायचे. अगदी शेवटचे बॉल मैदानामध्ये 6 आहेत, 6 बॉलमध्ये 17 धावांची गरज. या ठिकाणी आदरणीय सन्माननीय डॅशिंग नगरसेवक लक्ष्मणदादा पाटील यांचा शुभ सन्मान आपण करणार आहोत. लक्ष्मणदादा पाटील यांना विनंती आहे, साहेबांना विनंती आहे, आपल्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. 100% समाजकारण हे त्यांचं वैशिष्ट्य आपल्याला पाहायला भेटतं. सन्माननीय विलासजी नवगण यांच्या शुभ हस्ते आपण सन्मान करूयात. अतिशय गोड असं व्यक्तिमत्व समाजासाठी आणि आपल्या प्रभागाच्या विकासासाठी झटणारं व्यक्तिमत्व आहे. नेते मंडळी खूप आहेत, परंतु खऱ्या अर्थाने अगदी पॉवरफुल, कर्तृत्ववान, कर्तव्यशील व्यक्तिमत्व म्हणून आपण या ठिकाणी पाटील साहेबांकडे पाहत असतो आणि त्यांचा सन्मान मायेची उबदार शाल, प्रेमाचे प्रतीक पुष्पगुच्छ देऊन आणि श्रीफळ या ठिकाणी देऊन निश्चित आपण सन्मान त्यांचा करणार आहोत. खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांनी वयाच्या 16 वर्षी हिंदवी स्वराज्याची शपथ ज्या किल्ल्यावरती घेतली आहे त्या किल्ल्याच्या पायथ्याशी असलेलं कोरले गाव आपल्याला पाहायला भेटतं. मग तुम्ही अगदी छावा चित्रपट पहा, पावनखिंड चित्रपट पहा, शिवशिरा चित्रपट पहा, प्रत्येक चित्रपटामध्ये भोर तालुक्याचा उल्लेख आहे. तुम्ही गाण्यामध्ये देखील पाहिलं असेल, म्हणजे बाजीप्रभू देशपांडे छत्रपती शिवाजी महाराजांसाठी पावनखिंड लढवणारे बांदल सैन्य असेल, हातीभर झुंज घेणारे छत्रपती शिवाजी महाराजांसाठी येसाजी कंक असतील, जिवाजी महाले असतील, संभाजी कावजी कोंडाळकर असतील, हे सर्व शूरवीर मावळे ज्या तालुक्यातले आहेत त्या भोर तालुक्यातले हे वरतुंबी गावची प्रीमियर लीग आपण पाहतोय.
त्याचबरोबर समाजसेवक या नावाला खऱ्या अर्थाने शोभवणारं व्यक्तिमत्व सन्माननीय चेतनदादा पाटील, अध्यक्ष गावकी घणसोली गाव, त्यांच्या ठिकाणी शुभ सन्मान आपण करत आहोत.
सदस्य चेतन कांबळे.
वडतुंबी गावचे ग्रामपंचायत सदस्य चेतनजी कांबळे यांना विनंती करतो, त्यांच्या शुभ हस्ते आपण या ठिकाणी चेतनदादा पाटील समाजसेवक घणसोली, अध्यक्ष गावकी घणसोली यांच्या ठिकाणी शुभ सन्मान आपण करत आहोत. खरं तर आपलं वडतुंबी गाव हे भोर तालुक्यामधले आहे. जे काही कामधंद्यानिमित्त तरुण जे आपले मुंबई नवी मुंबईमध्ये घणसोलीमध्ये राहतात, घणसोलीमधले या तरुणांना कायम मार्गदर्शन अगदी मोठ्या भावासारखं सांभाळणारं व्यक्तिमत्वामध्ये चेतनदादा पाटील आहेत. आणि खरं तर समाजामध्ये अशी माणसं कमी पाहायला भेटतात की ज्या आपुलकीने या ठिकाणी विचारपूस करणारे माणसं असतात, त्यामध्ये आमचे चेतनदादा पाटील आणि सन्माननीय लक्ष्मणदादा पाटील साहेब या ठिकाणी येत असतात. इथे विकेट येतोय. आता शेवटचे बॉल मैदानामध्ये 4 आणि 4 बॉलमध्ये 17 धावांची गरज. पण या अगोदर 4 बॉल 18ची मॅच असताना 3 षटकार मारून मॅच फिनिश केली होती. कारण तुम्ही जर पाहिलं या ठिकाणी आपला जो घणसोली परिसर आहे, घणसोली गाव जो आहे, खरं तर आगरी कोळी समाज हा प्रेमळ समाज म्हणून ओळखला जातो आणि आमचे सन्माननीय लक्ष्मणदादा पाटील साहेब असेल किंवा चेतनदादा पाटील असतील, अतिशय गोड असं व्यक्तिमत्व आहे.
हे सगळं मैदान बिदान सगळं
आणि हे सर्व जे मैदान आहे म्हणजे आज या मैदानाची प्राप्ती आपल्या चेतनदादामुळे शक्य झालेलं आहे. मी अगोदर देखील बोलतो, 100% समाजकारण हे समाजासाठी झटणारं व्यक्तिमत्व. इथे हा चेंडू सुरेख केला आहे, इथे एक धाव कंप्लीट केले आहे, दुसऱ्या धावेचा प्रयत्न आणि इथे दुसरी धाव घेताना काय होईल, दुसरी धाव कंप्लीट की खेळाडू बाद, पंच काय.
नाही मिळणार म्हणा, नाही मिळणार म्हणा.
3 बॉल 15.
मंगेशदादा साळेकर तरुणाच्या त्यांनी सगळं जुळून आणलं असं मंगेशदादा साळेकर त्यांनी म्हणजे सत्य सांग त्यांची माहिती.
खरं तर मंगेशदादा सायकर यांचं देखील कौतुक करावं लागेल, कारण आदरणीय मंगेशदादा सायकर असतील, सन्माननीय चेतनदादा पाटील असतील, यांच्या सहकार्यातून आपल्याला सर्व जुळून आलेलं आपल्याला पाहायला भेटत. म्हणजे हे तुम्ही पाहता अगदी काय होत आहे, एकदा दोनदा तिसऱ्यांदा अटेप आणि नंतर मात्र यश प्राप्त झालेलं आहे. इथे विकेट गेला आणि तदनंतर मात्र आता शेवटचे काही चेंडू बाकी. धावसंख्या धावफलकावरती 20, शेवटचे 2 बॉल आणि या 2 बॉलमध्ये 15. इथे पुन्हा एकदा फटका फसलाय आणि पुन्हा इथे पुन्हा एकदा फटका फसलाय आणि पुन्हा एकदा खेळाडू बाद होतोय आणि जवळजवळ हा सामना आता खिशामध्ये गेलेला आपल्याला पाहायला भेटतोय. जवळजवळ या सामन्यामध्ये नियंत्रण आणि विजयाची झलक GK 11 आपल्याला पाहायला भेटते.
काहीतरी बोलावं,
शेवटचा एक बॉल मैदानामध्ये आता बाकी आहे.
अंतिम एक बॉल बाकी. अंतिम एका चेंडूमध्ये बराच धावसंख्येची गरज आणि ते सामना जिंकलेला आहे विजेत्या संघाचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. GK 11 team. चला सांज 11 आणि उत्कर्ष 11. सांज.